गाड़ी को इधर ले लूं?
झालेली आमची गाडी फिक्स.
बस इतना तो मैं गाडी इथे घेतो. बैठ जाओ मैडम, बैठो बैठो इधर.
दोघं इकडेच घेतली. चलो
ते तिकडे.
इथेच ठेवताय.
नाही, येतो ना गाडी लावून. एवढं तुझी गाडी काढून टाक.
हां, आता या बघू शकता यांनी काय घेऊन आले बघा.
हा, मिनी आणला, मिनी मिनी आणला. आता याला मी खाणार. हिचा तर उपवास आहे, पण माझा नाही, मी खाणार.
मग उपवासाचं काय देताय मला?
उपवास तुला 10 रुपये दिले, ते 10 रुपयाचा वडा खा.
तर हे बघा, माझा अभिषेक वगैरे करून मस्त झाला आहे. तशी छोटीशी रंगोली काढली, खूप मस्त वाटते, खूप मस्त वाटते. तर बघ पप्पा बघा परत बघत बसलाय माझ्याकडं. बापनी सुद्धा हलवत नाही. काय झालं बबलू? गाडीत बसल्या मी वेगळी दिसते का काय माहिती त्याला. काय बबलू? हॅलो, गुड मॉर्निंग. कशात सर्व मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर मस्त सुंदर सकाळ झालेले आहे. ग्रहण 1:30 वाजता संपला, पण सकाळी मस्त खाल ना मस्त केसांना चंपी करून ठेवलेली, मस्त वाटलं. आणि चंपी गेल्यावर एकदम भारी झोप येते. तर आता ना केस वगैरे धुवून घेतली मी मस्तपैकी. आईने सुद्धा धुतली आणि आई पण मंदिरात गेले. आता मी सुद्धा अभिषेक करून घेते. सगळीकडं मी पहिला गोमूत्र मारून घेतला आणि आता अभिषेक करायला सुरुवात करते. हे दोघं पण झोपलेत, 9 वाजलेत काहीतरी. आता पटापट अभिषेक करते, कारण हे दोघं उठले तर मग सगळंच हे होणार. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया आपण. आणि आज बघूया जरा गादी आणायला जायचासुद्धा विचार आहे आणि आज सोमवारसुद्धा आहे, तर मस्त दिवस आहे. बघू संध्याकाळी गेलो तर मंदिरात काय माहिती नाही जायला भेटेल, कारण बघूया जरा संध्याकाळचं संध्याकाळी. तुम्ही कंटिन्यू राहा आणि पूर्ण ब्लॉग बघा. आवडल्यास तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो आता मी इकडचं सगळं पुसणार आहे. आता अभिषेक करून घेते पटापट. दिवा वगैरे घासायचं आहे सगळं. आता सगळं झाल्यावरच तुम्हाला भेटते. तर हे बघा, माझा अभिषेक वगैरे करून मस्त झाला आहे. तशी छोटीशी रंगोली काढली, खूप मस्त वाटते, खूप मस्त वाटते. आता गौरवची आंघोळ झाले, आता अभ्यासाला बसवले त्याला. तर बोलते संध्याकाळी करतो. काय संध्याकाळी? आता काय करणार आहे?
अरे
आता आता पाहिजे मला, आता वेलांटीचं पूर्ण झालं पाहिजे, नाही तर बाहेरचं खाऊ सगळं बंद करणार मी.
नाही, मला बोल होता. मला नको बाहेरच्या गाव.
वा बघा बघ हा, आज पप्पाला हां चालेल, पप्पाला आज कसं सांगते बघ आणायला मी.
मला बाहेरच गाव नाही आवडत.
आता बाळाची आंघोळ बाकी, मग इथंच बसायचं, तू बाहेर नाही जायचं, संध्याकाळी यायचं आहे ना, इथंच बसायचं. गाडी घे तुझी आणि इथंच बस.
अरे थांब. नाही
नाही नाही, मला सांगायचं नाही. आणि आता मी बाळाची आंघोळ आहे बाकी अजून. आता मी हे टाकते वरण, कारण सोमवार आहे आणि कालची भाजी आहे, मिक्स भाजी केलेली, ती काय हे झाली नाही, म्हणजे यूज झाली, म्हणजे काय कोणी खाल्ली नाही काल, मच्छीचा वार असल्यामुळं, संडे असल्यामुळं मग भाजी तशीच तशी. आता वरण टाकते आणि भात टाकते आणि मग बाळाची आंघोळ करते. चलो मग खेळायला कुठं आलंय बघा, काय बोलायचं, खेळायला जागाच नाही त्याला. मंडळी वाजले तर 4:45ला 5 मिनिटांनी ताईसुद्धा गेल्या त्यांच्या घरी. तर आता मी तांदळाचं पीठ संपलं आहे, मग थोडंसंच आहे, तर 2 भाकरी मला आणि गौरांशला करते, कारण ज्वारीची नाही आवडत मला, या लोकांसाठी ज्वारीची करते. आणि हंडा भरते, हंड्यातलं पाणी संपले, बाळ ते धुवायचे आहेत, आई गेले ताईंना घेऊन. चलो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, करून घेते फिल्टर आणि फटाफट भाकरी करून घेते, मग गाडी आणायला जायचंय. बघू शकता यांनी काय घेऊन आले बघा.
हा मिनी आणला, मिनी मिनी आणला, आता याला मी खाणार. हिचा तर उपवास आहे पण माझा नाही, मी खाणार.
मग उपवासाचं काय देताय मला?
उपवासाचा तुला 1.5 रुपये दिले, ते 10 रुपयाचा वडा खा.
अरे वा, तिकडं तो वरडायला लागलाय. इकडं भाकरी झालेल्या आहेत माझ्या. बाळ ते सुकायला लावायचे आहेत आता.
व्हिडिओ बनवून टाकतो ना आधी.
चला लवकर 6 वाजता जायचंय, याचा रिपोर्ट सुद्धा दाखवायचा आहे.
काय बाळा, काय आणलंय बघ अक्षर.
तर बघ पप्पा बघा परत बघत बसलाय माझ्याकडं, बापनी सुद्धा हलवत नाही. काय झालं बबडू? गाडीत बसल्या मी वेगळी दिसते का काय माहिती त्याला. काय बबडू वेगळी दिसते मी? हा हा सोनू बघा ना, खरोखरच बिलकुल पापणी हलवत नाही. आता जर चेहरा दाखवायचा असता तर मी दाखवला असतं कसा बघत बसलाय. आता मी चाललो मॅट्रेस आणायला आमच्यासाठी आणि याला रिपोर्ट दाखवायला डॉक्टरकडे. बाबा सोनू असं का बघतो माझ्याकडे बबडा? मी बडबड करते म्हणून बघतोय, बडबड करते म्हणून बघतोय. काय हो पप्पा काय बोलतात? काय बोलतात पप्पा? काय बोलतात? काय बोलतात? <laughs> भीतीच वाटते मला बघत बसला की. <laughs> काय झालं शिंटू? अंधार येते बघ, अंधारू. बबडू बबडू बबडू, हस हसतो नाही, बिलकुल एक्सप्रेशन चेंज नाही करत. हा
बाबा माझे काय झालं? बापरे, ट्रॅफिक.
बाबा माझी ट्रॉफिक झाली, पुढं ट्रॉफिक झाली, पुढं ट्रॉफिक पहिल्यांदा, नाही तर सुसाट काहीतरी तिथे लावलं असेल.
मेट्रोचं काम असेल.
इथं मेट्रो होत आहे, मेट्रो.
लवकरच पळणार आहे मेट्रो ट्रेन.
बघू चला आलो तर आम्ही आधी बघायला कोणती पसंत होती बघू. अजून दुसऱ्या दुकानं फिरूया. बघायला चालत बघायला. आम्हाला आवडले ती सफेदवाली चांगली आहे बोलतो. बघूया पुढं. तर ही एक दाखवले, ही एक दाखवले आम्हाला.
और इसका वजन, ये लोकल कंपनी का माल है। ये देख लो, इसका वजन उठा के देखो, ये लोकल कंपनी का माल है।
सॉफ्ट.
मालूम भी नहीं पड़ रहा.
ये कम से कम 7-8 साल चलेगा मिनिमम।
ओके,
ये वाला 7-8 साल चलेगा। आप देख लो, आराम से चेक कर लो आप।
क्या पड़ेगा इसका रेट?
डिस्काउंट करके ही बता दो। बैठो बैठो।
चांगले आहे ना.
ये अच्छा है, ब्रांडेड कंपनी का चीज दे रहा हूँ। ये देखो, ये आपका ऑर्थो रेगुलर है, ऑर्थो वाला।
ओके,
5 साल का वारंटी, वारंटी कार्ड फिक्स है, दोनों बार यूज कर सकते हैं। 5 साल में अगर दब गया तो अपने को फ्री सर्विस है। ये 60।
गाड़ी को इधर ले लूँ
झालेली आमची कॉफी फिक्स.
बस, इतना तो मैं गाडी इथे घेतो.
बैठ जाओ मैडम, बैठो बैठो इधर।
बघा इकडेच घेतली. चलो घसा सुकला माझा पुरा. आता मी घेतलेले गादी.
हे पण ती पण हे पण हळू झालं त्यांच्यामुळे.
<laughs>
इला सगळे असेच भेटले त्यांच्या लाईनीत. मग तो बी काही इकडे घेत नाही, राईटलाच ठेवतोय.
हा, आणि आम्ही गादी बांधले तर खरी वरती. चलो घरी जाऊन बघूया. ती कुठे ठेवायची मग जुनीवाली?
फेकून द्यायची, लगेच जाऊन खाडीत फेकून येईल मी.
भैया लोकांना विचारा.
कोणाला काय नाही विचारायचं,
गौरांश बोलतोय मला गादी.
लगेच तिला खाडी दाखवतो मी.
तिथं टाकून द्या ते शटल, ते बांधायला का त्यांनी?
काय बांधलं शेड.
हा, बसायला त्यांना. पण ते ते बांधलं असेल नीट तर ती उभी ठेवू शकतात ना. अजून काही पोचलो नाही आम्ही. 9:30 वाजले आणि एवढा माझा घसा सुकलाय ना, भूक लागली आता मला खूप डेंजरवाली. गौरांशला, गौरांश जेवलाय का नाही काय माहिती. ह्यो बघ मस्त झोपा काढतोय. इथं एसी पण नाही लावू शकत, गरम व्हायला लागलं. घामटला.
काय नाही लावू शकत एसी?
बंद होईल काय?
जेवढी होईल तेवढी होईल, काय टेन्शन थोडी घेणार आहे मी.
हा, ही काच बंद होईल हो.
माहिती आहे मला,
कारण ही इथं बांधले त्याने.
डोर मधून टाकलंय त्यांनी ते.
चलो कधी पोचायचं, डोकं दुखायला लागलं माझं तर.
बघ या दोघांची ठसन बघ.
ही बघा ना.
मिनी बस आणि मोठी बस दोघांची ठसन.
तू जातो का मी जातो? चला आता मी पोचू लवकर घरी. पहिल्यांदा इथून निघायला एवढा टाइम झालाय.
आज तो जुलूस आहे ना त्यांचा, त्यामुळे.
आणि नशीब उद्या शाळा आहे गौरांची. पुरं डोकं खाऊन टाकते आता. कधी कधी बोलतो ना असं तर मला हसू येतं, म्हणजे एकदम मस्त वाटत, क्यूट. काल कोणता गाणी बोलत होता? काल कोणता गाणी बोलत होता? गाणी कुठला बोलत होता तुम्हाला माहिती नाही? पिक्चर दाखवलं नाही आम्हाला.
<laughs> सय्यारा.
बोला. कसा बोलतो? सय्यारा तू तो. <laughs> गाणी पाठ करायची कोणती आणि करतात कोणती पाठ. चलो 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 चलो, आज लयच ट्रॅफिक जाम आहे. चला पोचल्यावर जेवायचं. ते थंड झालं.
ते तिकडे
इथेच ठेवताय?
नाही येतो ना गाडी लावून, एवढं तू ती गाडी काढून टाक.
हां. आता या. तर आमची फायनली नवीन गादी आलेली आहे. तर अशा पद्धतीची ही गादी घेतलेली आहे नवीनवाली. बघूया, जास्त सॉफ्ट पण नाही घेतली, जास्त म्हणजे हे पण नाही घेतली, कडक पण नाही. आता ही कशी आहे काय माहिती, थोडीशी कडक वाटते, पण तो बोला की चांगली आहे, म्हणजे काय बोलतात कमरेला वगैरे एकदम सॉफ्ट ना, पुरा अंग आतमध्ये जातात. तर बघूया याच्यावर झोपून कसं वाटतंय. तर मी हे सगळं पसारा काढला आहे, पहिला चादर वगैरे टाकते, हे करते. आता भांडी होती तेवढे घासून घेतली पहिला, आणि जरा उंच पण वाटते ही गादी, जरा बरं वाटते. भांडी घासून घेतली सगळे होते. ते काय झालं इकडे ये, हाय इथं बघ. आणि वाजले आता 11:15. आता मला हे सगळं चादर वगैरे टाकायचे आहे, गौरा झाडू मारून मग गौरांशला अंथरून टाकायचं आहे. त्यानंतर कपडे आमचे आहेत, परत तिकडचे आहेत. म्हणजे म्हणून मला बाहेर जायला खूप कंटाळा येतो आणि ते ट्रॅफिकमध्ये आम्हाला खूप खूप टाईमपास झाला. तर पटापट मी गादीवर बेडशीट टाकून घेते. आणि आता मी घेतलेलं आहे गादीवर चादर टाकायला. आणि गादीखाली सर्व पिशव्या पिशव्या होत्या. आपल्याला कशी सवय असते, पिशवी भेटली की बेडखाली टाकायचं, गादीखाली टाकायचं, तशी मला सुद्धा सवय आहे. त्याच्यामुळं सगळ्या पिशव्या पिशव्या निघाल्या. तर आता मला त्याचा इंतजाम करायला लागेल, म्हणजे कुठं ठेवायचं. तर आणि गादी एवढी जड आहे ना की उचलायला पण होत नाही मला एका साईडने. तरी पण कशी बशी मी बेडशीट टाकलेलं आहे आणि सगळं पसारा आवरून घेतला आहे. तिकडं बाळ रडत होतं, तर पुढंसुद्धा मला काही करायला भेटलं नाही. अजून मला कपडे सुकायला लावायचे होते, म्हणजे रूममध्ये बाहेर असं बाकी होतं, भांडे घासायची बाकी होती. तर त्याच्यानंतर मी सगळी भांडे वगैरे घासले, तुम्ही बघालच. आणि पटापट कपडेसुद्धा टाकून घेतले. 12:30 वाजले नंतर रात्री. आणि खालचं प्लॅस्टिक काढलेलं यांनी गरम होईल म्हणून, आणि हे प्लॅस्टिक टाकलं मग मी, कारण बाळ सू केली की म्हणजे गादी खराब व्हायला नको म्हणून मग ते खाली छोटंसं आहे ते टाकलं आहे. तर पुढं मी काहीच शूट नाही केलं, कारण मला जमलंच नाही, बाळसुद्धा रडत होतं, असं सगळं होतं. त्याच्यामुळं मग आजचा ब्लॉग हा इथंच एंड करत आहे. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर channel like, share and subscribe करायला विसरू नका. भेटू आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांनी काळजी घ्या. आणि बाळाचे रिपोर्ट दाखवले, नॉर्मल आहेत आणि आता खोकला कफसुद्धा कमी झालेला आहे. तर तुम्हीसुद्धा काळजी घ्या.